घरोघरी सध्या दिवाळी सणाची लगबग सुरू झाली आहे. दिवाळीच्या निमित्ताने परदेशात राहणाऱ्या आपल्या नातेवाईकांना घरगुती फराळ पाठवण्याची उत्तम सोय उपलब्ध व्हावी यासाठी टपाल खात्याने खास योजना आणली आहे. त्यात टपाल खात्याने आपल्या दोन महत्त्वाच्या सेवांमध्ये मोठे बदल केले आहेत. टपाल खात्याने आता रजिस्टर आणि स्पीड पोस्ट या दोन सेवांचे विलिनीकरण करण्याचा निर्णय घेतला असून या दोन्ही सेवांसाठी नवे दरपत्रक लागू करण्यात आले आहे. या निर्णयामुळे ग्राहकांना सेवांचा लाभ घेणे अधिक सोपे होईल. टपाल खात्याने फराळ परदेशी पाठवण्यासाठी विशिष्ट दरपत्रक लागू केले आहे. ही सेवा अमेरिका व कॅनडा सोडून जवळपास 192 देशांसाठी उपलब्ध आहे, तर अन्य देशांसाठीही वेगवेगळे दरपत्रक लागू करण्यात आले आहेत. या सेवेचा लाभ घेण्यासाठी टपाल खात्यात विशेष काउंटरची व्यवस्था करण्यात आली आहे. या सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन शाखा पोस्ट मास्टर सरवार शहा यांनी केले आहे.
सर्व नागरिकांना एक आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या दिवाळीच्या सणाकरिता भारतीय डाक विभागाने आपल्या नातेवाईकांना, उदाहरणार्थ मुलगा मुलगी, जे कोणी आपले नातेवाईक विदेशात असतील त्यांना दिवाळीचा फराळ पाठवण्याची एक अत्यंत सुंदर अशी पार्सल पाठवण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्याकरिता आपण आपल्या खामगाव पोस्ट ऑफिसमध्ये येऊन विदेशात पार्सल पाठवू शकता. यामध्ये जगातील 192 देशात आपण हे पार्सल पाठवू शकता. फक्त अमेरिका आणि कॅनडा सोडून ही सुविधा भारतीय डाक विभागाकडून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तरी मी पोस्टमास्टर या नात्याने भारतीय डाक विभागाच्या वतीने सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आपले पार्सल खामगाव पोस्ट ऑफिसमध्ये येऊन बुक करावे व या सेवेचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा.